नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. जुलै महिन्यातील हा तिसरा शनिवार, विशेष शेर सादरीकरणाचा हा दिवस. प्रथम मी परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी आज परिवारातील 5 गझलकाराताई यांचे विशेष शेर निवडलेले आहेत, ते आज सादर करते आहे. ऐकूया. पहिलाच शेर आहे स्वरदाताई गोडबोले यांचा. वृत्त आहे वनहरिणी. काय म्हणतात बघूया. धनसंपत्ती पुरते का हो साठवलेली अंतिम समयी, धनसंपत्ती पुरते का हो साठवलेली अंतिम समयी, माणुसकीचा जनसागर बघ जमला आहे माझ्यासाठी. वा, अतिशय सुंदर बहारदार असा शेर आहे. जीवनातील एक कटुसत्य ताई इथे सांगून जातात की मनुष्य जीवनामध्ये पैसा पैसा, धन दौलत याच्या मागे लागतो आणि भरपूर तो संपत्ती मिळवतो. पण ताई म्हणतात हे काहीच शेवटी आपल्याबरोबर येणार नाही आहे. तुमच्या जीवनातली जी वागणूक आहे, तुम्ही इतरांना दाखवलेली जी माणुसकी आहे, तीच शेवटी तुमच्याबरोबर येत असते. आणि याची प्रचिती तुम्हाला केव्हा दिसते? जेव्हा तुमचा अंतिम समय येतो आणि तुमच्या ओढीने, तुमच्या प्रेमाने, तुमच्या निष्ठेने अफाट असा जनसागर जेव्हा दिसायला लागतो, तिथंच तुमची भव्यता आणि मोठेपणा आपल्याला जाणवतो. खूप सुंदर. दुसरा शेर आहे कुमुदिनीताई मदाळे यांचा. वृत्त आहे लवंगलता. त्या काय म्हणतात? जगण्यावरचे किटाळ सारे हृदय खरडते आहे, भळभळ लपवत जगणे त्याला घट्ट कवळते आहे. वाह, अत्यंत हृदयस्पर्शी असा हा शेर आहे ताई. जीवन जगत असताना आपल्याला अनेक भलेबुरे अनुभव येत असतात, पण त्यातल्या त्यात बुरेच अनुभव अधिक येत असतात आणि त्या बुरे अनुभवांमुळे आपलं मन घायाळ होतं, रक्तबंबाळ होतं. कारण अनेकांचे आरोप प्रत्यारोप, शंका कुशंका, संशय यांनी आपण बेजार होतो. अनेकांच्या शब्दबाणांनी आपलं मन रक्तबंबाळ होते. परंतु असं असलं तरी सर्व लपवून, सर्व मनामध्ये ठेवून आपल्याला पुढे जावंच लागतं. हसतमुखाने जगामध्ये वावरावंच लागतं. खूप सुंदर शेर ताई. त्यानंतर तिसरा शेर आहे निलिमाताई कदम यांचा. वृत्त आहे वनहरिणी. ऐपत नसली जरी पित्याची, कर्ज काढून उत्सव करतो, जन्मभरीचे कष्ट घेऊन फुलाप्रमाणे मुलीस जपतो.
आई वडील मुलीचं नातं किती एक वेगळ्या पद्धतीचं असतं, सौहार्दाचं असतं, ते ताईंनी या शेरामधून मांडलेलं आहे की मुलगी वडिलांना प्राणप्रिय असते आणि त्या मुलीला जपण्यासाठी तो वाटेल ते करण्यासाठी तयार असतो. तो रात्रंदिवस कष्ट घेतो, काबाड कष्ट करतो, पये पये जमवतो आणि मुलीचे सर्व हट्ट, लाड, कोड, कौतुक तो अगदी जीव घालून त्या ठिकाणी तो करत असतो. कारण त्याला मुलीच्या डोळ्यातून अश्रू निघालेला पाहायचा नसतो. मुलगी नेहमी आनंदात राहावी हीच त्याची सदैव अपेक्षा असते आणि म्हणून तो घरासाठी, मुलीला जपण्यासाठी रात्रंदिवस झिजत असतो. अतिशय सुंदर शेर ताई. पुढचा शेर आहे दीपलक्ष्मीताई वडापूरकर यांचा व्योमगंगा वृत्तातील. त्या म्हणतात, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे, मोल येते बोलण्याला, फक्त येते ते बरोबर अंतकाळी शेवटाला. वरच्या शेराचा हा पूरक असा शेर आहे. असं म्हणते की जीवनामध्ये वैर, द्वेष, हेवा दावा वगैरे काही न करता सर्वांशी मिळून मिसळून आनंदाने माणसाने जीवन जगावं, प्रेम द्यावं आणि प्रेम घ्यावं, यातच त्याच्या जीवनाची सार्थकता असते आणि तेच फक्त माणसाच्या बरोबर येतं. कारण माणूस गेल्यानंतर दोनच शब्द उरतात, माणूस कसा होता, चांगला होता, वाईट होता, यातच त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व आपल्याला बघायला मिळतं. आणि शेवटचा शेर आहे मायाताई तळणकर यांचा आनंदकंद वृत्तातील. त्या काय म्हणतात, आहे जगात सुंदर रमणीय देखणे जे, दौडू नको घडीला पाहून घे जरासे. वा, अतिशय सुंदर सल्ला ताईंनी या ठिकाणी दिलेला आहे की माणसाचं जीवन हे क्षणभंगूर आहे, पाण्यावरच्या बुडबुड्याप्रमाणे आहे, आता आहे आणि मग नाही. मग अशा वेळेला कार्य करतच, कर्तव्य पार पाडीतच जेवढा काही वेळ मिळाला आहे त्यानं जरा रसिकतेने जीवन जगावं आणि त्यावेळेचं नियोजन करून निसर्गामध्ये थोडी भटकंती करावी, अवतीभोवती बघावं, रसिकतेने त्याने जगावं. त्यासाठी बाहेर जर पडला तर सगळा निसर्ग सौंदर्याने भरलेला आपल्याला दिसणार आहे. उंच उंच डोंगर, बर्फाच्छादित शिखरे, खळखळ वाहणारा समुद्र, त्यावरच्या उसळणाऱ्या त्या लाटा, वाहणाऱ्या नद्या, गोड पाण्याचे झरे, असं विविध संपत्ती आपल्याला निसर्गामध्ये अवतीभोवती बघायला मिळते. थोडा वेळ काढून मात्र त्याकडे बघावं आणि जीवन आनंदी करावं असा मोलाचा सल्ला ताईंनी या ठिकाणी दिलेला आहे. खूप खूप छान सुंदर शेर, खूप धन्यवाद ताई. असे हे मला आवडलेले भावलेले 5 शेर मी निवडलेले. धन्यवाद.